shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहर विधानसभा मतदारसंघात तिसऱ्यांदा सलग निवडून आलेले आमदार संग्राम जगताप यांना मंत्रिपद मिळण्यासाठी भिंगार येथील ग्रामदैवत शुक्लेश्वर मंदिरात महाअभिषेक घालण्यात आला. शुक्लेश्वर मंदिरात विधिवत पूजा पार पडली. यावेळी भिंगारमधील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना संजय सपकाळ म्हणाले की संग्राम जगताप हे युवकांचे नेतृत्व असून त्यांनी शहर व उपनगराचा विकासात्मक कायापालट केला आहे. त्यांच्या माध्यमातून शहराला मंत्रिपदाची संधी मिळावी ही सर्वसामान्य नगरकरांची इच्छा आहे. अनेक वर्षापासून शहराला मंत्रिमंडळात स्थान मिळालेले नाही. सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले आमदार जगताप यांना मंत्रिपद मिळावे ही सर्वांची इच्छा असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. विधानभवन गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड जाहीर होताच अहिल्यानगर शहर भाजपच्या वतीने ढोल ताशांचा गजर करत या घोषणेचे स्वागत करत जल्लोषात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पक्षाच्या भाजपाचे झेंडे फडकवत पदाधिकाऱ्यांनी नाचून नागरिकांना लाडू वाटून आनंद व्यक्त केला. यावेळी देवेंद्र फडणवीसांचे फोटो झळकावत जय श्रीराम, भारत माता की जय, एकच भाऊ देवा भाऊ अशा जोरदार घोषणा करण्यात आल्या. तसेच लक्ष्मी कारंजा येथील भाजप कार्यालय ते चौपाटी कारंजा येथील स्वतंत्रवीर सावरकर यांच्या पुतळ्यापर्यंत वाजत गाजत विजयाची मिरवणूक काढण्यात आली. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आनंदोत्सवात मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. राज्यातील नवीन सरकारच्या शपथविधी सोहळ्यासाठी पद्मश्री पोपटराव पवार कार्याध्यक्ष आदर्श गाव संकल्पना व प्रकल्प समिती महाराष्ट्र राज्य यांना विशेष निमंत्रण देण्यात आले आहे. पाच डिसेंबरला मुंबई येथील आझाद मैदानावर मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा होत आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना या सोहळ्यासाठी विशेष निमंत्रित करण्यात आलं आहे. श्रीरामांची मूर्ती घडवताना मूर्तीचे काही तुकडे निवडक तीनशे भाग्यवंतांना पाठवण्यात आले. त्याचा एक तुकडा शिलांश हिवरे बाजारला मिळाला आणि त्याचा उत्सव ग्रामस्थांनी शिला स्थापनेनिमित्त दिनांक सोळा ते तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत मोठा श्रीराम कथा उत्सव धूमधडाक्यात केला. पद्मश्री पोपटराव पवार या सोहळ्यास उपस्थित राहणार आहे. शहराचे आमदार संग्राम जगताप यांना मंत्रिपद मिळावे यासाठी ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिर येथे आयुर्वेद शास्त्र सेवा मंडळ व गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल यांच्या वतीने आरती करण्यात आली. यावेळी बोलताना संचालक ज्ञानेश्वर रासकर म्हणाले की सलग तीन वर्ष आमदार संग्राम जगताप हे निवडून आले आहे, त्यामुळे यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांचे मंत्रिपद हे निश्चित आहे. आमदार संग्राम जगताप यांच्याकडे विकासाचे विजन असल्यामुळेच जनतेने त्यांना भरभरून मतांनी विजयी केले आहे.
आमदार जगताप यांच्या रूपाने मंत्रिपद मिळाले तर संपूर्ण जिल्ह्यात विकासाची गंगा सुरू राहील असे रासकर यांनी सांगितले. यामुळेच आम्ही आज श्री विशाल गणेश मंदिर येथे आरती केली असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट परिसरात कत्तलखान्यावर छापे घालून बारा जणांना अटक केली आहे. त्यांच्याकडून चोवीस लाख सत्तावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल झाले आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना अवैध गोमांस विक्रीवर कारवाई करण्याचे आदेश दिले. एक डिसेंबर रोजी पोलीस पथकाला माहिती मिळाली की झेंडीगेट अहिल्यानगर परिसरामध्ये अरबाज कुरेशी यांच्या घराच्या पाठीमागे गोवंशीय जनावरांची कत्तल करीत आहे. त्यानुसार पथकाने छापा घालून इरफान कुरेशी, रफिक उल परामल यांना ताब्यात घेतले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.